श्याम्या, शेरवानी घातल्यावर आता लघवी आली तर रे?
शेरवानीतच करून द्यायची, मोठा लाट जब्बा आहे, कोणाला समजणार आहे?
पागल कर तू.
मजाक करू राहिलो. लघवी आली तर कंट्रोल करायची आजच्या दिवस.
आणि मूत खडा झाला तर?
आजच्या दिवस मूत खडा नाही, मूत ढेकळं झाले तरी कंट्रोलच करायचं.
झाला का नवरदेवाचा मेकअप?
नाही.
थांबा, मी करते. बरं झालं तुम्ही आल्या, या श्याम्याला की जमत नव्हतं. किती तेलकट झाला नवरदेवाचा चेहरा, किती तेल आलं चेहऱ्यावर. मग आता काय करायचं? बेसन पीठ आहे का?
काय आलं?
भजे तळू ना तोंडावरच्या तेलात.
कधी मध्ये तुमचे मेंदू झटके येते का? आणि ते इतरेवाणी बोलायचं ना माझ्या पुढं. झालं काय? त्यांना तळपायाच्या आग मस्त का जाती माया.
मजा करू दे मी. कापूस आहे का?
कापूस नाहीये, कापसाचं बी आहे. आता चालेल सरकीचे पुढे पेरणी करायला चालन का?
तू जर शेण खातो का रे? तोंड पुसा लागतो कापूस. राहू द्या, काही करता नाही मला मेकअप. दोघं बी एकासाठी एक न घे. अरे पण बिन मेकअपचा चांगला दिसणार रे तू. तुमच्या नवऱ्यापेक्षा चांगला दिसतो. तुमच्या नवऱ्याला पहा ना, टक्कल पडेल, पोट पुढे येईल, कोणी म्हणून दिवस जाईल तुमच्या नवऱ्याला. मग नवरा कसा बी दिसत असला तरी सरकारी नोकरी त्याला. सरकारी नोकरीमुळे प्रेग्नेंट नवरा घेऊन येता का मग?